त्यांचं दोघांचंही एकमेकांवर प्रेम आणि त्यातून त्यांना एक मुलगी झाली, जी फक्त दोन दिवसांची होती आणि त्यांना ती नको होती, कारण जगासमोर ते दोघंही अजून नवरा बायको नव्हते. त्यांच्या घरच्यांना त्यांचं लग्न मंजूर नव्हतं. त्यांनी चोरून लग्न केलं होतं आणि त्यातून त्यांना हे बाळ झालं. पण या बाळाच्या आईवडिलांनी त्या बाळाला फुटपाथावर सोडून द्यायचा निर्णय घेतला. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटेची ती वेळ. पनवेलमध्ये तक्का परिसरात एक बुरखा घातलेली अज्ञात स्त्री आजूबाजूला इकडे तिकडे बघत हातात बास्केट घेऊन येत होती. तिच्या हातातील बास्केटमध्ये नुकतंच जन्मलेलं दोन दिवसांचं बाळ होतं. त्या स्त्रीनं इकडे तिकडे बघितलं आणि पहाटेच्या सुमारास स्वप्नालय या मुलींच्या अनाथ आश्रमासमोर फुटपाथावरच हातातील बास्केट ठेवलं, ज्यात त्यांना नको असणारी दोन दिवसांची नवजात मुलगी होती. बास्केट खाली ठेवून ती स्त्री लगेचच तिथून निघून गेली. पण दोन दिवसांचं ते निरागस बाळ मात्र बास्केटमध्ये रडू लागलं. इवल्याशा त्या बाळाच्या नशिबी जन्मल्यानंतरच दुःख आलं होतं. आपल्या सख्ख्या आईवडिलांनी जन्मानंतर त्यांच्या मुलीला नाकारलं होतं. आईवडील असूनही ते दोन दिवसांचं बाळ आज अनाथ झालं होतं. ही कहाणी आहे पनवेलमध्ये फुटपाथवर फेकलेल्या त्या नवजात मुलीची. सकाळची लगबग सुरू झाली, नागरिकांची ये जा होऊ लागली. तेव्हाच तिथून जात असणाऱ्या एका माणसाला बास्केटमधून बाळाच्या रडण्याचा आवाज आला. त्यामुळे आजूबाजूला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी ते बास्केट उघडून बघितलं, पण त्यामध्ये होतं नुकतंच जन्माला आलेलं बाळ, सोबतच एक दुधाची पावडर आणि दुधाची बॉटली आणि एक इंग्लिशमध्ये लिहून ठेवलेली चिठ्ठी, ज्यात होतं, प्रिय सर आणि मॅडम, आम्हाला नाईलाजाने हे सगळं करावं लागत आहे, त्यामुळे आम्ही तुमची मनापासून माफी मागतो. आमच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. आम्ही या बाळासाठी, त्याच्या जबाबदारीसाठी मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या काहीही करू शकत नाही. या बाळाचा सांभाळ करण्यासाठी आम्ही सक्षम नाही. जे आम्हाला करावं लागतंय, आम्हाला भोगावं लागतंय, ते या बाळाच्या नशिबी येऊ नये अशीच आमची इच्छा आहे. म्हणूनच तुम्हाला विनंती करतो की आमच्या बाळाची काळजी घ्या. आशा आहे की एक दिवस आम्ही तिला परत आमच्याकडे नेऊ. आम्ही तिच्या नेहमी जवळच आहोत. सॉरी, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. बाळाला सांभाळण्यासाठी हे आईबाप समर्थ नाही म्हणून त्या बाळाला फुटपाथवर सोडले. ही चिठ्ठी वाचून त्या बाळासाठी अनेकांचे डोळे तिथे पाणावले.
उच्च शिक्षित आईवडील असेल तरीही असा विचार करणारे आहेत याची खंत तिथे जमलेल्या लोकांना वाटली. पण बास्केटमधलं बाळ खूपच रडत होतं म्हणून पोलिसांची वाट न बघता तेथील नागरिकांनी त्या बाळाला लगेच सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. बाळावर वेळेत उपचार झाले. बाळ ठीक होतं. त्यातीलच एका महिलेनं बाळाला दूधही तयार करून पाजलं आणि बाळ रडण्याचं थांबलं. काही नागरिकांनी याची माहिती पनवेल शहर पोलिसांना दिली. पनवेल शहर पोलीस घटनास्थळी दाखल होत त्यांनी त्या नवजात मुलीला ताब्यात घेतलं. पोलिसांनी तातडीनं त्या परिसरातील C C T V footage तपासले आणि पोलिसांनी चोवीस तासाच्या आत त्या दोन दिवसाच्या बाळाच्या आईवडिलांना शोधून काढलं आणि भिवंडीतूनच त्या दोघांनाही अटक केली. या पालकांना तुम्ही असे का केले? जर तुम्हाला बाळच सांभाळ करायचाच नव्हता तर या मुलीला जन्मालाच का घातलं असे विचारण्यात आले. तेव्हा त्या बाळाच्या आईवडिलांनी त्यांचीच एक कहाणी ऐकवली. आम्ही दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करतो आणि हे बाळ आमच्या प्रेमसंबंधातूनच जन्माला आले. आम्ही दोघेही एकाच नात्यातील, पण माझ्या घरच्यांना मी पसंत केलेली मुलगी आवडत नव्हती. तिच्यासोबत लग्न करू नको ते मला म्हणायचे, पण मी त्यांना न जुमानता त्यांच्या विरोधात जाऊन माझ्या घरच्यांना काहीही न सांगता गुपचूपच या मुलीसोबत लग्न करून घेतले. लग्न झाल्यानंतरही मी माझ्या बायकोला माझ्या घरी घेऊन येऊ शकत नव्हतो, म्हणून तिला तिच्या माहेरी भिवंडीलाच राहावे लागले. माझी बायको सासरी न राहता तिच्या आईवडिलांकडेच राहत होती. आमच्यात नवरा बायकोचं नातं, त्यात ती गरोदर राहिली. आमच्या दोघांचीही आर्थिक परिस्थिती स्टेबल नाही, घरच्यांचीही काहीच मदत नाही, तरी हे बाळ ठेवण्याचा आम्ही विचार केला. अनेक संकटांना आम्ही सामोरे गेलो, परंतु पैशांशिवाय जगणं कठीण आहे. बाळाला सुखाचं आयुष्य देणं आमच्यासाठी कठीण होतं. आम्हीच खूप हलाखीचं जीवन जगत होतो. आमच्या लग्नाबद्दल, आमच्या प्रेमाबद्दल घरच्यांना काहीच माहिती नाही. त्यातूनच आठव्याच महिन्यात बायकोची डिलिव्हरी झाली. आम्हाला मुलगी झाली. पण ही गोष्ट जर नातेवाईकांमध्ये समजली, आमच्या घरच्यांना समजली तर इज्जत जाईल. आपल्यामुळे घरच्यांचं नाव या समाजात खराब होईल अशी भीती आमच्या मनात होती. त्यातली त्यात दोघेही अजून चांगलं कमावत नाही. प्रेमसंबंध, आर्थिक अडचणी आणि मानसिक तणावामुळे आम्ही हे वाईट कृत्य करायचं ठरवलं. पण आमच्या बाळाचं वाईट व्हावं असं आमच्या मनात नव्हतं. त्यामुळेच अशा ठिकाणी सोडलं जिथे तिच्याकडे लक्ष ठेवलं जाईल, तिला चांगलं वाढवलं जाईल. आमची परिस्थिती चांगली झाल्यानंतर आम्ही आमचं बाळ परत घेऊन जाणार होतो.
अशी कबुली बास्केटमधील त्या बाळाच्या आईवडिलांनी पोलिसांसमोर दिली. ते दोघेही आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि आता आपण आपल्या बाळाचा सांभाळ करू असे ते बोलत आहेत. पण जे पालक आपल्या नुकत्याच जन्मलेल्या बाळाला फुटपाथावर ठेवू शकतात, त्या पालकांच्या हातात परत त्या बाळाला कसं सोपवावं असाही विचार आता पनवेलचे पोलीस करत आहेत. त्यामुळे बाळाला अजूनही त्यांच्या पालकांकडे दिलं गेलं नाही आणि अजूनही या दोघांवरही गुन्हा दाखल आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला स्वतःची मुले सांभाळता येत नसतील तर त्यांना जन्मालाच घालू नये आणि जन्माला घातलंच तर त्यांना वनवन भटकायला लावू नये. ते आपलं रक्त आहे, त्यांना जपा, असं फुटपाथावर फेकू नका. असे अनेक पालक आहेत की जे आपल्या मुलांसाठी तरसत असतात, पण त्यांना मुले होत नाही. आणि तुम्हाला मुले होऊनही, देवाने तुम्हाला मुले देऊनही तुम्ही त्यांच्यासोबत इतकं वाईट वागतात. तुम्ही इंग्लिशमध्ये लिहू शकतात, बोलू शकतात, मग तुम्ही तुमच्या बाळाचा सांभाळ का करू शकत नाही? प्रत्येक जण त्याचं नशीब घेऊन येतं. त्या मुलीनेही तिचं नशीब आधीच लिहून आणलंय. आई वडील म्हणून तुम्ही कुठेतरी चुकतात. बाकी पनवेलच्या या बास्केटमधील बाळाच्या आईवडिलांना त्यांची चुकी खूप लेट समजली. आता तुम्हाला काय वाटतं, पोलिसांनी या आईवडिलांच्या हाती त्यांचं बाळ द्यावं का? ते बाळ परत आईवडिलांकडे दिल्यानंतर ते बाळ सुरक्षित राहील ना? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्कीच कॉमेंटमध्ये द्यायचं विसरू नका. आणि हो, व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही या प्रकरणी नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन काही व्हिडिओज अपलोड करू तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.